ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तक्रार नोंदवून घेण्यास चंदगड पोलिसांचा नकार, न्यायासाठी महिलेची पोलीस उपअधीक्षकांकडे धाव. टिळकवाडी बेळगाव येथील कृषी व्यापाऱ्याने काजू उद्योजकांची फसवणूक करून जीवे मारण्याची धमकी देऊनही चंदगड पोलिसांनी तक्रार नोंदवून घेण्यास असमर्थता दाखवल्याने मांडेदुर्ग येथील महिलेने न्याय मिळावा यासाठी गडहिंग्लजचे पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले यांच्या कार्यालयाकडे धाव घेऊन न्यायाची मागणी केली.
रवी रुचाई मस्करांस टिळकवाडी बेळगाव यांचा आणि मांडेदुर्ग तालुका चंदगड येथील नितीन दळवी यांच्यात कृषी उत्पादनाचा व्यवसाय होता. सर्व व्यवहार सुरळीत असतानाही धनादेश बाउन्सचा गुन्हा अंगावर घातल्याने नितीनला अटक झाली. त्याच रात्री सात वाजता नितीन याचे वडील नारायण दळवी यांना फोन करून धनादेशावरील रक्कम मला पोहोच कर, नाहीतर तुझ्या मुलासह कुटुंबाला संपवून टाकीन अशी धमकी मस्करांसने दिली. परत त्याच रात्री साडेनऊ वाजता येऊन दहा हजार पाचशे रुपये किमतीचे काजूगर व दोन धनादेश जबरदस्तीने मस्करांस घेऊन गेला. या प्रकारामुळे भयभीत होऊन नारायण दळवी यांनी चंदगड पोलिसात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी तक्रार घेतली नाही. उलट दळवी यांनाच पोलिसांनी खोटं ठरवलं. त्यामुळे माझ्यासह सासूची मानसिक स्थिती बिघडली आहे. मस्करांस यांच्यापासून आमच्या कुटुंबाला धोका असल्याने चंदगड पोलिसांकडून आम्हाला न्याय मिळाला नाही, तो आपल्याकडून आम्हाला मिळावा अशी मागणी प्रियांका नितीन दळवी यांनी पोलीस उपअधीक्षकांकडे केली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.